जिल्ह्यात घरफोडीचे सत्र सुरू असतानाच आता चक्क शहरातील 3 ठिकाणी चोरट्यांनी घरफोड्या करून लाखो रुपयाच्या ऐवजावर डल्ला मारला. शहरातील अवधूतवाडी पोलीस ठाणे हद्दीत सातत्याने घरफोडीचे गुन्हे दाखल होत आहे. दारव्हा रोड परिसरातील तंत्रप्रेरणा सोसायटीत 3 ठिकाणी चोरट्यांनी हात मारला. एका घरातून रोख 20,000, 2 तोळे सोने असा मुद्देमाल नेला, तर दुसऱ्या घरातून रोख 30,000 रुपये पळविले. तिसऱ्या ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. सुनील केळुसकर, राहणार तंत्र प्रेरणा सोसायटी दारव्हा रोड, हे कुटुंबासह बाहेरगावी गेले होते. त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी कपाटात ठेवलेले 20,000 रुपये आणि 20 ग्राम सोन्याचे दागिने असा ऐवज लंपास केला. याच परिसरात गिरी यांच्या घरातून 30,000ची रोख पळविण्यात आली. पुढे तिसऱ्या घरीही चोरीचा प्रयत्न झाला, मात्र त्यांना मुद्देमाल मिळाला नाही. या तीनही घटना रविवारी उघडकीस आल्या. घरफोडीची माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. या ठिकाणी ठसे तज्ज्ञ व श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले, मात्र कोणताच ठोस सुगावा पोलिसांच्या हाती लागला नाही. शहरातील तीनही पोलीस ठाण्याच्या हद्दीत सातत्याने घरफोड्या व चोरीच्या घटना घडत आहे. यावर कोणतेच नियंत्रण नाही. पोलिसांची रात्रगस्त शहराच्या प्रमुख मार्गावर असून अंतर्गत भागात चोरटे बिनधास्तपणे हातसाफ करताना दिसत आहे. रविवारी दुपारी रुक्मिणी मंगल कार्यालयातून महिलेची रोख व दागिने असलेली बॅग चोरट्यांनी लंपास केली.